नाही, जा जा तिथे जा. हो, आम्ही आता हे म्हटलं मित्रांनो, सॉरी. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आम्ही आंघोळीला आलो. आंघोळीला म्हणजे बरेच दिवस झाले मित्रांनो, आपल्या कोळंब गावामध्ये थोडंसं नदीला पाणी नसल्यामुळे पाणी हे आम्ही आलो जो आहे तामाणे गाव. तामाणे गावामध्ये बरंचसं पाणी आहे बघा, बरंचसं पाणी आहे. आणि हे पाणी इकडे काय आहे, तिकडे वरच्या साईडला धरण आहे, त्या धरणामुळे पाणी इकडे आहे, कारण इकडे कालव्याने सोडलं आहे पाणी या नदीला. पण इथं सर्व जाऊन आपण आंघोळी करूया, मजा करूया, एन्जॉय करूया. आणि सर्व आम्ही आता आंघोळीला इकडे आलो आहे. तर ह्या व्हिडिओवरती मित्रांनो शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एकाने मला हात द्या खाली, एकाने हात द्या असा.
काँग्रेस.
काँग्रेस असा हात पकडायचा. ए, खांद्यावर माझ्या.
काँग्रेस आहे.
पाय घे, हात
मला घे, तुला घे रे, तिला घे.
खांद्यावर खांद्यावर बस, खाली खांद्यावर बस, बस बस आधी. अरे बस आधी, पाय
जा आता वरती जा, जा आता वरती.
ये तुम्ही या तिथे. उभे तर
तू ये.
अरे
आमची पार्वती आंघोळ कशाला बनवलेली होती?
अरे लवकर.
लवकरची कशाला आहे? झालं झालं, बस आजसाठी एवढं. आज आता प्रॅक्टिस सुरू झाल्या ना आजपासून, जुलैपासून. आता ऑगस्टमध्ये करू काय ते 9 तर लावू एक साथ.
उभी राहा.
या इकडे, या साईडला जरा पाणी भरायला लागू. हा? हे.
जाऊ दे.
चल.
ए, मग त्याच्या पण डोक्याला लागणार नाही. ए, काढा फोटो.
मजा.
ए, फोटो काढा.
अरे किती वेळा साबण लावतोय?
अरे दोन्ही हात कसे आहे? एक हात वरती आहे. हा.
हे पडेल हा रे.
पाठी पडायची, पाठी यूज करणं.
पाठी पड काय, तू पुढे नको पडू. असा हात कर, असा आहे बघ, असा हात कर.
हे फोटो काढते.
अरे अरे पाठी अरे पाठी पड.
फोटो काढ रे तिचा. काढ काढ एक फोटो.
हा, एक मिनिट.
आता मी खरं मित्रांनो तामाणे गावामध्ये आलेलो आहे आणि हे तामाण्यामध्ये त्या नदीला पाणी खूप छान वाटतं आहे. कारण हे पाणी कसं आहे, इथे पाणी जे आहे ते मित्रांनो धरणाचं पाणी आहे. वरती तरक पांगरी तिकडचं धरण आहे, त्याचं धरणाचं पाणी ह्या साईडला सोडलं मग पाणी. आणि आमच्याकडे पाण्याची खूप टंचाई आहे की पाणी नदीला आमचं पाणी नाही आहे. त्याच्यामुळे हा आमचा प्रॉब्लेम. आम्ही इकडे आलो तामाणे गावात, थोडी एन्जॉय करूया म्हटलं. हे सर्व मुलं आहेत आणि खास ही मुलं सर्व आंघोळी करण्यासाठी इकडे आलेली आहेत. हा आमचा उत्कर्ष आहे,
सरडा गँग ऑन टॉप.
हा छोटा भाऊ आहे. तू जाणार, उतर जा तिकडे जा.
नको नको, जा तुम्ही जाता, मी काढतो व्हिडिओ.
नको.
तूच बोललास मला.
अरे ताण जाम.
किती छान मजा येते एकदम गावामध्ये. आणि ह्या वेळेला हा मे महिना, मे महिन्यामध्ये पाणी वाहत आहे आणि हे धरणाचं पाणी असल्यामुळे खूप बरं वाटतं या साईडला. पाणी पाहिजे तेवढं भेटत आहे,
सकाळपासून आलं तर नाही
कारण इकडे तरक पांगरीचं धरण आहे, त्या धरणाचं पाणी सोडलेलं आहे. मुलं पण मुंबईवरून आलेले आहेत, ती खूप मजा घेत आहेत. हा माझा छोटा भाऊ आहे, हा बघा. जा रे तू बी कर जा एकनाथ, जा.
काय राहू दे. मी आता पुसलो पण हे बघ.
हे बघ किती एन्जॉय करतायत.
इथे उभा हो.
हा अक्षय सरदेसाई, हा एकनाथ सरदेसाई वाट बघतायत आता आंघोळीची. आणि हे बघा
ते सूर मारण्यासारखं पण नाही ना, सूर मारायला.
काय ते, हा.
सूर मारायला पण नाही ना. आता येईल ना.
उतरून काय?